रत्नागिरी ते नागपूर महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. पन्हाळ्याजवळच्या वाघबीळ घाटात महामार्गाचं काम जलद गतीनं सुरू आहे. वाघबीळ जवळच्या एका मोठ्या वळणावर घाटाच्या खालच्या बाजूला मोठं उत्खनन करण्यात आलंय. त्यामुळं हा रस्ता खचण्याची शक्यता आहे. संबंधित ठेकेदार कंपनीनं काळजी आणि खबरदारी घेऊन पुढील काम सुरू ठेवावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
रत्नागिरी ते नागपूर महामार्गाचं काम जलद गतीनं सुरू आहे. Panhala तालुक्यातील वाघबीळ घाटातून हा महामार्ग जातो. त्यामुळं वाघबीळ घाटातील एका तीव्र वळणाच्या खालच्या बाजूला ठेकेदार कंपनीनं मोठं उत्खनन केलंय. उत्खनन करताना मुरुम काढून दुसरीकडे नेलाय. त्यामुळे उत्खनन झालेल्या वरच्या बाजूला असलेल्या रस्त्याला धोका निर्माण झालाय. मुळात jotiba Panhala या भागात यापूर्वी अनेकदा भूस्खलन झालंय. जर मोठा पाऊस झाला तर उत्खनन केलेल्या भागांमध्ये पाणी मुरून रस्ता खचण्याची शक्यता आहे. या रस्त्यावर नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. अशावेळी रस्ता खचला तर अनर्थ घडू शकतो. त्यामुळे ठेकेदार कंपनीनं भूगर्भ वैज्ञानिकांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेऊन काम करावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न झाला तर संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारू असं मत Panhala नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी यांनी व्यक्त केलंय.
राष्ट्रीय महामार्गाचं जे वाघबीळ घाटामध्ये काम चाललेलं आहे, तेवढ्या मोठ्या ह्या प्रोजेक्टमध्ये संबंधित अधिकाऱ्यांचं व संबंधित क ठेकेदाराचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. हे घाट म घाटाच्या बरोबर एका वळणावर त्यांनी घाट अस्तित्वात असलेल्या रस्त्याच्या खालच्या बाजूला जे उकरलेलं आहे आणि खोदकाम केलेलं आहे, त्यामुळे ह्या रस्त्याला धोका निर्माण झालेला आहे. आणि पाऊस झाल्यानंतर, <clears throat> मोठा पाऊस झाल्यानंतर कदाचित एखादा मोठा अपघात घडण्याची ते शक्यता आहे. तर या बाबतीत संबंधितांनी तातडीने त्याची काय असेल योग्य उपाययोजना करावी, अन्यथा ह्यांच्या बाबतीत योग्य त्या ठिकाणी तक्रार करण्यात येईल.
गेल्या काही दिवसांपूर्वी याच कंपनीकडे असलेल्या डंपरनं धडक दिल्यानं रस्त्याकडेला थांबलेल्या पती पत्नीचा मृत्यू झाला होता. अनेक वेळा या कंपनीची वाहनं ओव्हरलोड होऊन वाहतूक करत असतात, तर महामार्ग बनवताना बऱ्याच ठिकाणी सुरक्षेचे फलक लावलेले नाहीत. नावली परिसरात निर्माण केलेल्या पर्यायी रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य आहे. अनेक वेळा सांगूनही ठेकेदार कंपनी स्थानिक लोकांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप होतोय.